जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर जिल्ह्यातील नियोजनाची माहिती दिली. सोलापूर जिल्ह्यात करण्यात आलेल्या आरोग्य सुविधा, नियुक्त करण्यात आलेल्या आरोग्य दूत, घटना प्रतिसाद प्रणाली, आपत्ती व्यवस्थापन व मदत केंद्र याबाबत नियोजन करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय. मागील वर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या सूचनेनुसार दर्शनबारीमधील प्रत्येक वारकऱ्याला एक लिटर पाण्याची बाटली, लिंबू पाणी देण्याचं नियोजन करण्यात आलंय. तसेच पंढरपूर शहर व परिसरात स्वच्छता, पिण्याचं पाणी, शौचालय, वारकऱ्यांच्या राहण्याच्या व्यवस्थेसह स्वच्छ वारी, निर्मल वारीच्या दृष्टीनं सर्व नियोजन करण्यात आल्याचं देखील कुमार आशीर्वाद यांनी सांगितलंय. यावेळी पालखी प्रमुखांनी प्रशासनाला सूचना केल्या, त्या सूचनेनुसार आवश्यक कार्यवाही करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री पवार यांनी दिले. बैठकीत श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान समिती, श्री संत तुकाराम महाराज संस्थान, श्री संत सोपान महाराज पालखी सोहळा, श्री संत निळोबाराय संस्थान, श्री संत चांगवटेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील पदाधिकारी, विविध विभागांचे पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
Aaj चोवीस तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.